नळ आणि टाकीवरचा अतिशय छान प्रश्न आहे. बघा प्रश्न आणि सोडवण्याची पद्धत पण बघा किती सोपी आहे. पाईप ए आणि पाईप बी अनुक्रमे 52 मिनिटे आणि 65 मिनिटात रिकामी टाकी भरू शकतात. त्यांची एफिशियन्सी दिली आहे. पाईप ए आणि पाईप बी दोन्ही एकत्र उघडले जातात. किती वेळानंतर पाईप ए बंद करावा जेणेकरून रिकामी टाकी एकूण 60 मिनिटात पूर्णपणे भरली जाईल? प्रश्न काय बघा, टाकी भरतीये, दोन नळ आहेत. पहिल्यांदा काही वेळापर्यंत ए प्लस बी हे दोन नळ असणार आणि शेवटपर्यंत बी नळ असणार. बी नळ नाही बंद केला जात आहे आणि ही पूर्ण टाकी 60 मिनिटामध्ये भरली जाते, 60 मिनिटात. आता मला सांगा, हा जो बी नळ आहे 60 मिनिटं ओपन होता की नाही? 60 मिनिटं सुरूच होता. आता बी हा नळ 65 मिनिटात ती टाकी भरतो. मला सांगा, बी हा नळ एका मिनिटात किती टाकी भरेल बरं? एका मिनिटात तो 1/65 टाकीचा भाग भरेल आणि तो शेवटपर्यंत सुरू होता. मग 60 मिनिटामध्ये तो किती भरणार? 60 मिनिटामध्ये तो 60 भागिले 65, मी जर 5ने भाग दिला तर 12 भागिले 13 एवढा टाकीचा भाग भरेल बी हा नळ. मला सांगा, 12/13 भाग भरला, पूर्ण टाकी तर एक असते, 1 वजा 12/13 म्हणजे किती भाग उरला? 1/13. हा जो उरलेला भाग आहे तो नळ ए भरणार आहे. आता नळ ए 52 मिनिटात पूर्ण टाकी भरतो, तर मला सांगा 1/13 भाग भरायला त्याला 1/13 गुणिले 52 एवढा वेळ लागणार. मग 13 एके 13, 13 चौक 52 म्हणजे 4 मिनिटं, 4 मिनिटं हा नळ ओपन होता, ए नळ. तेच विचारलेलं आहे, तर त्याचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक 1. किती सिंपल आणि मस्त मेथड होती बघा. अशा पद्धतीने प्रश्न सोडवा, कुठल्याही परीक्षेचा नळ आणि टाकीवरचा प्रश्न इझिली सुटेल. याचा मोठा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर आहे, नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.